सतरा जून रोजी महासाहेब राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथी निमित्त राजा सिंदखेड ते किल्ले रायगड इथे यात्रेचं आयोजन प्रत्येक वर्षी केलं जातं. या यात्रेच्या आयोजनामध्ये स्थानिक जनता आणि अनेक प्रचंड उपस्थिती त्यांची असते. यावेळी बोलताना मासाहेबांचे वंशज यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की कशा प्रकारे महासाहेबांचे जे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जनतेपर्यंत सातत्याने पोहोचणे गरजेचं आहे, त्याचं अनुसरण करणे देखील गरजेचं आहे.
समाज ज्या व्यक्ती असतात त्यांच्या समाधीतनं, त्यांच्या स्मृतीस्थळातनं माणसाला एक प्रकारची ऊर्जा मिळत असते, म्हणून ही यात्रा या ठिकाणी सुरू केलेली आहे. याला आपण सर्वांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्व जिजाऊ भक्तांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी या आमच्या भागातील मेहकरचे आमदार सुद्धा यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. त्यांचे त्यांनी या ठिकाणी स्वतः येऊन या ठिकाणी थांबले, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि सर्व जिजाऊ भक्तांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
याच प्रसंगी बोलताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी देखील आपले मत मांडले. सोबतच त्यांनी सांगितले की येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच प्रकारे सातत्याने ही यात्रा काढली जाईल आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि माता जिजामाता यांचे देखील विचार हे सातत्याने जनतेपर्यंत पोहोचवले जातात.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या यांची आज तीनशे एक्कावन्नवी ही जी पुण्यस्मृती दिन आहे, त्यानिमित्तानं सिंदखेड राजा ते पाचाड हा जो काही जिजाऊ अभिवादन यात्रा आमचे मित्र आणि जाधव घराण्याचे वंशज शिवाजीराजे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही जी अभिवादन यात्रा काढली आणि त्या यात्रेला अभूतपूर्व असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आपल्याला माहिती आहे की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या खऱ्या अर्थानं स्वराज्याच्या जननी आहेत. त्यांनी शिव शिवपुत शिवपुत्र जे काही शिवाजी महाराज यांच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार केले. सिंदखेड राजाची ही मुलगी पुण्यात आली आणि बाल शिवाजीवर संस्कार करून बाल शिवाजीच्या मार्फत छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. पुढचा इतिहास आपणा सगळ्यांना माहिती आहे, जो जाज्वल्य आहे, दैदिप्यमान आहे आणि आपणा सगळ्यांच्या साठी प्रेरणादायी इतिहास आहे. हा जो इतिहास आहे तो इतिहास पश्चिम महाराष्ट्रामध्ये घडला असला तरी त्याची मूळ जननी आमच्या सिंदखेड राजाची, माझ्या मातृभूमीची आहे. आणि म्हणून एक आमच्या मातृभूमीची मुलगी इथे पुण्यामध्ये आली, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आली, एक इतिहास घडवला आणि रायगडच्या पायथ्याशी विसावली. त्या आमच्या पुण्यभूमीला, आमच्या मायभूमीला, आमच्या राष्ट्रमाताला मानवंदना देण्यासाठी ही जी यात्रा दरवर्षी निघते, दरवर्षीप्रमाणे त्या तशीच यावर्षी सुद्धा निघाली. आमचे शिवाजी राजे यांनी या कार्यात पुढाकार घेतलेला आहे.
गेल्या मला वाटतं तीन दिवसापासनं तीन दिवसापासनं ही सतत सर्व महाराष्ट्रामध्ये फिरून ही यात्रा या ठिकाणी येते. या यात्रेचा हेतू असा आहे की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि शिव शिवाजी महाराज यांचे जे विचार आहे त्या विचाराला पुन्हा नवी संजीवनी मिळावी, त्यांच्या विचाराची उजळणी व्हावी आणि जो आज महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आहे, सामाजिक वातावरण, सांस्कृतिक वातावरण, राजकीय वातावरण, या सगळ्या वातावरणाला आमच्या राजमाता जिजाऊ आणि शिवाजी महाराजांच्या विचारानं पुन्हा त्याला एक प्रकारची भरती यावी, त्याचं पुनर्भरण व्हावं आणि हा विचार पुन्हा नव्या रीतीनं नव्या नव्या दिशेनं एक स्फुलिंग निर्माण व्हावा अशा या पाठीमागचा भाग आहे. या कामी आपण सगळेजण दरवर्षी येता. मी सुद्धा मागच्या वर्षी आलो होतो. मागच्या वर्षी मी आमदार नव्हतो, मी जिजाऊच्या चरणी नतमस्तक झालो. मी काही प्रार्थना केल्या होत्या त्या फळास आल्या आणि आज रोजी मी मातृभूमीचा एक आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलेलो आहे. मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आणि शिवरायांचे विचार नेहमी पस पस प्रसूत करण्याचं काम करणार आहे. जे शिवाजीराजे यांनी जे कार्य घेतलंय त्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. त्यांनी हेच कार्य आणखी पुढे चालवावं आणि हा जो छोटासा प्रवाह आहे तो आणखी आपण मोठा करूया, प्रशस्त करूया. आपण सगळ्यांचं सहकार्य यासाठी लागणार आहे. एक नवीन महाराष्ट्र घडवण्यासाठी, एक नवं चैतन्य निर्माण करण्यासाठी आपल्याला राजमाता जिजाऊ मासाहेब आणि शिवाजी महाराजांचे विचार आपल्याला आवश्यक आहे. आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलात त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. जय जय जिजाऊ.